नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. तर आता बघू काही जोडा जोडी चालली बरं का. पोरीला आवडल्या का, तुम्हाला आवडल्या का वस्तू सांगा. तसं तर पूर्ण झाले, मी तुम्हाला दाखवीनच.
लय आवडल्यात लय.
हा? कशी आहे तुमच्या पूनमताईची चॉईस नक्की सांगा. बाहेर काय पडलं बघा अपूर्वा. बघू भावा बहिणींना, आता जोडा जोडी चालली आहे.
एवढं आहे का हे
काय?
कपाट?
नाही, अजून आहे.
मध्ये असेल ना.
अजून काय ना कप्पा.
म्हणजे तीन तीन आहेत काय?
हा, तीन कप्पा. स्लायडिंगच घ्यायचं होतं बरं का भाऊ बहिणीनं, पण ती दुकानदार आता आपले व्हिडिओ बघणारच होते चांगले. ती म्हणले पूनमताई आहे ना स्लायडिंग नका घेऊ, स्लायडिंग खराब होतं, नंतर तुम्हालाच रिपेअर आणि तीन करत बसावं लागल. मग त्यांनी सांगितलं असं घ्या म्हणून. काय असं आता तुम्हाला नंतर मी पूर्ण आहे ना सगळं व्यवस्थित झाल्यावर तर दाखवीनच भाऊ बहिणीनं कसं कसं काय आहे काय काय आहे. तर आता इथं जोडाजोडी चालली, तर सगळ्यांची आतुरता संपलेली आहे. हा. आवडली का पुरीला चॉईस?
आवडली.
तुमच्या लग्नात पण असंच द्यावं लागेल मला. तर घरी कोण राहणार त्याचं होणार हे सगळं, तिथं कोण राहणार त्याचं?
मी राहणार घरी.
हा, शिवण्याने केली राहायची तयार.
पलीकडे ते राहायचं का काय अडचण नाही पलीकडे.
नाही.
पलीकडे जा.
कसा वाटला भेस?
लय मोठा वाटतोय.
कपाट लय मोठं आहे, आता दिवाण केवढं आहे.
आता शिवण्याची किती बी कापड बसतील भाऊ बहिणीने.
कियाची, शिवण्याची, अपूर्वाची कशी बी कपडे ठेवा, त्यांना कप्पच पुरत नव्हतं कपडे ठेवायला. कशी बी कपडे किती आता एवढं कपट आणलंय तरी पण कपडे खालीच असतात बघा कुठं कुठं टाकलेले.
दिवाणवर सोफ्यावर कुठं पण.
पडदा तर हे कर गं.
ती चटई उचलती काढली आपण.
ती चटई हा तो ती पडली आहे का? काल आम्ही सगळा पसारा काढून ठेवला होता.
हा, हे लावायचं
हा, लावायसाठी.
नाही काय होतं, माणूस जर नवीन असला ना तर मग उपयोग होत नाही हे आणायला वस्तू.
हा, बरोबर आहे.
आम्ही त्यामुळे कस्टमरला सांगतो एक दिवस थोडं, मी तुम्हाला तरी बोलता बोलता म्हणून नाही, आजचं उद्या होऊया, पण दुसरी गाडी नको सांगायला आपल्याला.
हा, मग काय तर बरोबर आहे.
गाड्या काय बस 50-100 गाड्या आहेत गाडी उभ्या,
हा, गाड्या मसले.
पण हे असा आधारदार माणूस पाहिजे ना.
हा, काय नाही पिया, हे तर बी आहे जागेचं काय नाही अडचण. आम्ही म्हणलं जागाच पुरते का नाही कोणाला.
नाही, रूम मोठे आहेत ना.
रूम मोठे आहेत. हा,
रूम बारके असल्या मग अडचण येते ना.
असं ना.
तुमचं मूळ गाव कुठला गाव?
आमचं हे म्हणजे आमच्या मिस्टरांचं का, ती आता लग्न झाल्यापासून तर इथंच आहे आम्ही.
हा,
लग्नाच्या आधी कुठं असतेला तर आपल्याला नाही सांगता येत.
तुमचं माहेर?
माहेर इंदापूर.
तिकडं चांगलं काम, तिकडं दाबा. होय, किती टाकलं नाही ह्या?
दगड आहेत कलरचे.
शिवण्याला मजा आहे आता अभ्यास करायला बाबा. होय शिवण्या? शिवण्या, अपूर्वाचं पाठ दुखायला लागले, अपूर्वा झोपत. पिया, पियाला आमच्या झोप आल्या, पिया झोपत. दगडाला पुरी आकर्षित व्हायची ही पहिली दगड असली बघितल्यावर.
बघ ना.
मम्मी, आपल्याला तसला दगडाचा टेबल आणायचा का नाही?
ही लय कलरची दगड आहेत.
त्याला काच टाकायची अजून.
ही दगडे कोणत्या प्रकारचे आहेत ग नेमकं? गारगोटे आहेत का?
हम्म. कागद का ना
बस बरं सोफ्यावर.
हा?
सोफ्यावर बस म्हणलं.
बसू हा. शिवण्याचं म्हणणं नाही मोडत भावा बहिणीला. बस.
लय मोठं ना.
पूजा करायची ह्याची. नवीन वस्तू आली ना आपल्या घरी. तिकडं चला, तिकडं जोडा जोडी चालली.
हॅलो. नाही, जोडतोय अजून. दुसरा नाही. हा हा, चालेल.
हम्म.
दोन येते काय प्रॉब्लेम?
हम्म.
दोन येते बसायला.
हम्म. नाही आवडत, आवडत.
काय म्हणलं येणार आहे.
आता इथं होती खाली गेले मग ते आवडत जात नाही आवड.
हं?
सर मला जाऊ दे.
बरोबर येते.
बाहेर वडायचं म्हणलं अवघड आहे मम्मी.
आणि कपट.
नाही, ती आता सध्या ती ही आहे ना त्याच्यामुळं.
कपट आणि ही बी थोडं कपट बी इकडे तिकडे कुठेतरी सारखं लागणार.
हा.
पाय मागे.
आता का ती सामान ठेवलेलं आहे ना तिथं, त्याच्यामुळं हे होतंय तिथं आडलं.
ते खुर्ची पलीकडे जावा खुर्ची.
खुर्ची नाही का? ती गादी आहे.
नाही नाही, मग ती थोडं तिकडे पलीकडे जाते ना.
जंगल.
हम्म, चल.
कोपऱ्यात पलीकडे टाकायचं.
हम्म. ए अपूर्वा, तिकडून जा, तिकडून ये, पलीकडून जा. वड वड पलीकडे तिकडे.
वड तिकडं.
आणि ही
पहिलंच काढायचं ना ते राडा.
आता काय म्हणलं, इकडे टाकलं होतं अलीकडे. आता नाही ना काय अडचण?
ती पिशवी उचल.
काढावं लागेल. ती पिशवी टाक तिकडे.
छान करतोय.
हम्म.
चहा ठेवला दोन चार.
हम्म. काय? हा.
तुमच्याकडे वाढायचं नाही.
हम्म.
हम्म.
ओलं ओलं भडकं करायचं, ओल्या भडकीने आतून क्लिअर करून काढायचं, काय अडचण नाही.
आतल्या बाजून.
हम्म. काय होतं, कसं धूळ खकणा असतो.
हम्म. आता सध्याचे
ते हवाचं भेटून भेटा भेटून नाही हवा हवा
काय
आता पुसावंच लागेल त्याला आता.
नाही, हवा मारलेली असती,
हां
हम्म.
हवाने काय होणार ना, धूळ खकान निघणार.
हा.
याच काय असं आत लागलेली किंवा डाग लागलेली आहे, असे डाग ही सगळं ते ओल्या भडक्याने निघून जातं.
हम्म.
एका कपड्याची किंमत काय आहे?
कोणत्या? आता हे कपड्याची किंमत आहे ना 30,000 रुपये होते.
होय.
हम्म. आणि ह्यातलंच आतून कलरवाला घेतलं तर 25,000 रुपये.
हम्म.
आता आपण हे कम्प्लीट घेतलं ना, आतून पण सनमायका घेतला.
हम्म. आहे ना.
हम्म. जर कलर असला तर मग 25,000 रुपये किंमत आहे.
हम्म. कलर म्हणजे आपलं हे ऑइल पेंट.
ऑइल पेंट आतून. हां
हम्म. कलर बिलर घेतलं तुम्ही.
ऑइल पेंट.
हां
एवढंच एक होत हे असलं बाकीचे सगळे, कारण की ती म्हणले की कुणी नेत नाही, पैसे जास्त लागतात त्याच्यामुळं.
हां, फडकच. नाही नाही नाही, हा हा हा, नाही नाही नाही, त्यामुळे जास्त नाही आता म्हणून नाही, आपलं एखादा बनवून ठेवतो फक्त, किंवा हाय दाखवायला फक्त म्हणून.
हम्म.
नाहीतर हे घेत नाहीत ना लग्नवाले सगळे, मग आपलं कलरवालेच घेतात.
हम्म.
हां, हे लग्नावर.
ते विचार करतात ना की बाबा 5,000 रुपये ह्याला देण्यापेक्षा मग दुसरी एखादी वस्तू येते ना, असं होतं लग्नात.
हा, मग काय.
ज्याला घरी घ्यायचं ते मग काय माणूस मग ते एकदाच जाते, पण लॉंग लाईफ त्याच्यात लाईफ वाढणार.
हम्म. हम्म.
दोन्हीकडला पैसा असल्यामुळे असं खणखण आवाज येतात त्याचा.
हम्म.
ते तुम्ही बनवता का माल तुम्हाला
नाही नाही, बनवतो आपण.
आपल्या कास्टमध्ये?
हम्म.
होय.
त्या दौंडनगर रोड आहे ना, तिथं पहिले तिथं होतं पहिलं दुकान, आता फक्त इकडे शिफ्ट केलं, अजून कारखाना तिकडेच आहे.
हम्म.
हम्म.
असं ना.
हम्म. ते आम्रपाली शेजारी. दुसरीकडे यायचं म्हणलं की मग अजून माग लागतं.
हम्म.
हा हा, मग त्याला नको होय 4-2 रुपये.
तो माणूस कमवणार, तो आपल्याला देणार, हा तो आपल्याला देणार, तिथून पुढे आपण विकायचं.
हा.
आपण स्वतः बनवतो म्हणून मग थोडं इथं बी आपला माल येतो ना जाधवला.
जाधवला ना, पहिल्यांदा जाधवकडेच गेलतो की मग.
हम्म.
पण त्यांच्याकडे आहे ना म्हणजे असं होतं दाखवायला, पण ते रंग पेंटिंग केलेलीच होती ना.
हा तिकडे मग आपणच त्याला तेच देतो ना.
हा.
जरी तुम्ही जाधव घेतला तरी आमच्याकडूनच त्याला आला असतं, म्हणून इकडे आला असता असं.
हम्म हम्म, बरोबर.
ते इकडची दुकानदारी तुम्हाला म्हणायचे ना श्रीगोंद्याला जा म्हणून जाधवकडे. तिकडं आले आले तुम्ही पहिल्यांदा जे दुकानात गेलता ते
हा हा हा.
श्रीगोंद्याला मी येताना मग परत नंतर दुसऱ्यांदा इकडे आला पुढं.
हम्म.
आवडायचं बस ना, इकडे तिकडे काय सारायची गरज नाही तर.
नाही ना, बस. ओके.
मस्त ते.
शिवण्या पाण्याची बाटली फिटली भरलेली असली तर आणि त्यांना पाणी प्यायला.
आता अजून काय झाले?
गादी गादी टाकायची त्याच्यावर.
हा.
उषा आली आता मला वाटलं ती हीच आलंय बेडशीट त्याच्यावर.
बेडशीट आणावं लागेल आपल्याला.
थोडं असं. हम्म.
शी मनाने निघतंय काय असं म्हणजे सारी.
नाही मनाने नाही निघणार, पण पाय बी लागल्यावर निघणार ते.
हम्म.
त्याला चाक आहेत ना त्याच्यामुळे.
चाक आहे ना खाली.
चला.
हां.
चहा घ्या ना, पाणी पिया. पिया अपूर्वा, शिवण्या दिली का त्यांना बाटली का पाण्याची?
भारी आहे का?
हम्म.
हा.
मस्त आहे. आता काय सुज होईल. हम्म.
हा.
आता झोपलं तर सूज होणार नाही. लोड आणावं लागते याला. हा हा
हा, उषा आल्या. लोड काय गरज आहे घरी मस्त म्हणत असल्या उषा बनवते.
हा.
उषा आल्या ते की आहे की उषा. दे त्यांना ते ठेवू का? बसा की दादाची वडी.
हा.
दादाची आई चहा पी.
हा.
पाणी.
चहा पी ना.
हे पाणी.
ती काय 4.5.
टिपॉयची किंमत काय आहे?
ते 450.
होय.
तांबे भरले.
अरे किमतीच लई हे आहे.
मीटर बसते का?
मग मी शिरवळ होतो कामाला
त्यांना पाणी दे. धरा पाणी.
हां.
सोनालीमध्ये, सोनाली ग्लास सेंटर आहे का
अजून एक तांब्या.
हां.
माहिती? त्या टायमाला एवढ्या किमती नव्हत्या.